मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचे तीव्र असे पडसाद राज्यभर उमटले. पण या हत्या प्रकरणावरनं प्रश्नचिन्ह उपस्थित झालं ते बीडच्या कायदा आणि सुव्यवस्थेवर. भर दिवसा एका सरपंचाचं अपहरण केलं जातं आणि त्याची निर्घृणपणे हत्या केली जाते, यावरनं बीडचा बिहार झालाय काय असे प्रश्न विचारले जात आहेत. यातूनच मग धारेवर धरलं जातंय ते बीडच्या पोलीस प्रशासनाला. सरपंच संतोष देशमुख यांची हत्या होऊन आता दोन आठवडे उलटले, तरी सुद्धा सात पैकी केवळ चार आरोपींना अटक झाली आहे. या हत्येचे मुख्य सूत्रधार असा आरोप असणारे सुदर्शन घुले, walmik karad आणि कृष्णा आंधळे अजूनही फरार असल्याचं सांगण्यात येते. बीड जिल्ह्यातल्या पोलिसांच्या या अपयशाला महायुती सरकारला सुद्धा जबाबदार धरलं जात आहे. राज्याच्या हिवाळी अधिवेशनातही याचे चांगलेच पडसाद उमटले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी विधिमंडळात बोलत असताना बीड पोलीस प्रशासनाने कारवाई करण्यात कुचराई केली आहे हे मान्य केलं. यासोबतच त्यांनी बीडचे पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ यांची बदली करण्याचा निर्णय घेतला. आता अविनाश बारगळ यांची जागा I P S अधिकारी navneet kanwat यांनी घेतली आहे. अविनाश बारगळ यांची उचलबांगडी केल्यानंतर अवघ्या चोवीस तासात navneet kanwat यांची बीडचे पोलीस अधीक्षक म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. पण बीडचे नवीन अधीक्षक असणारे navneet kanwat नेमके आहेत तरी कोण? त्यांची बीडच्या एस पी पदी नियुक्ती कोणत्या कारणांमुळे झाली आहे? त्यांना बीड जिल्ह्यात कुठल्या आव्हानांना सामोरं जावं लागू शकतं? आजवरचा त्यांचा इतिहास पाहता ते खरंच बीडसाठी सिंघम ठरतील का? पाहूयात या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय bolbhidu. यंदाची लोकसभेची निवडणूक असू देत की विधानसभेची, बीड जिल्ह्यातलं वातावरण चांगलंच ढवळून निघालेलं. राज्यभर पेटलेल्या जातीय संघर्षाची सगळ्यात मोठी झळ ही बीड जिल्ह्याला सोसावी लागली आहे. त्यातही मराठा समाजातनं येणाऱ्या संतोष देशमुखांची निर्घृणपणे झालेली हत्या यामुळे सबंध महाराष्ट्राला हादरवलंय. या सगळ्यात भाजपचे आमदार सुरेश धस यांनी थेटपणे बीडच्या प्रशासकीय व्यवस्थेवर आणि धनंजय मुंडे त्यांचे निकटवर्तीय walmik karad यांच्यावर केलेल्या आरोपांमुळे एकच खळबळ माजली आहे. आता या सगळ्यात एकीकडे राजकारण्यांना धारेवर धरलं जात असताना अजितदादांनी जेव्हा मस्साजोगला भेट दिली तेव्हा धनंजय मुंडेंना मंत्रिमंडळातनं काढून टाका असा आक्रोश लोकांनी केला. एकीकडे राजकारण्यांवरती आक्रोश, दुसरीकडे पोलीस प्रशासन सुद्धा बीडमधल्या परिस्थितीला जबाबदार आहे असं सांगत फडणवीसांनीच पोलीस अधीक्षकांची बदली केली आहे. तर या सगळ्यात आधी बीडचे नवीन पोलीस अधीक्षक म्हणून नियुक्त झालेले navneet kanwat नेमके आहेत कोण, त्यांचा इतिहास काय राहिलाय याबद्दलची माहिती घेऊयात. navneet kanwat हे इंजिनिअरिंग करून I P S अधिकारी झालेले आहेत. त्यांचं मूळ गाव राजस्थानमधलं अलवर हे आहे. पण वडील हे भारतीय रेल्वेत नोकरीला असल्यानं वेगवेगळ्या ठिकाणी कावत यांचं शिक्षण झालंय. मूळ अलवर इथनं असलेल्या कावत यांचं सहावीपर्यंत शिक्षण उत्तर प्रदेशमधल्या मुरादाबाद इथं झालं. त्यानंतर त्यांनी राजस्थानमधल्या चित्तोडगडच्या सैनिक स्कूलमधनं आपलं कॉलेज पूर्ण केलं. माध्यमांमध्ये आलेल्या बातम्यांनुसार शाळेत असताना navneet kanwat हे अगदी ॲव्हरेज स्टुडंट होते, पण सहावी नंतर ते सैनिक शाळेत शिफ्ट झाले आणि मग मेरिटमध्ये यायला लागले. बारावी नंतर कावत यांनी I I T रुरकीमध्ये इलेक्ट्रिकल इंजिनियरच्या शाखेत प्रवेश मिळवला आणि ते इंजिनियर झाले. पण navneet kanwat यांची आवड I T क्षेत्रात असल्याने त्यांनी इलेक्ट्रिक इंजिनिअरिंग झालेलं असताना सुद्धा I T सॉफ्टवेअरचा जॉब मिळवला. दोन हजार बारा तेराच्या दरम्यान कावत यांनी हैदराबादमध्ये सॉफ्टवेअर इंजिनिअरिंगचा जॉब केला, पण आय टीच्या जॉबमध्ये सुद्धा मन न लागल्याने त्यांनी ती नोकरी सोडून दिली. इंजिनिअरिंग झालं असल्याने त्यांनी इंडियन इंजिनिअरिंग सर्व्हिसेस म्हणजेच I E S ची परीक्षा दिली आणि दोन हजार पंधरा मध्ये ही परीक्षा कावत पास झाले. त्यानंतर त्यांनी यू पी एस सी ची परीक्षा दिली आणि I R S म्हणजेच इंडियन रेव्हेन्यू ऑफिसर झाले. दोन हजार सोळा सतरा दरम्यान कावत यांनी टॅक्स डिपार्टमेंटमध्ये दोन वर्ष काम केलं. पण टॅक्स डिपार्टमेंटमध्ये काम करत असतानाच कावत हे I P S पदाच्या परीक्षेची सुद्धा तयारी करत होते. दोन हजार सतरा मध्ये कावत यू पी एस सी ची परीक्षा पुन्हा देत I P S झाले. I P S झाल्यानंतर कावत यांची नियुक्ती धाराशिवमध्ये अतिरिक्त पोलीस अधीक्षक म्हणून करण्यात आली. त्यानंतर डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये कावत यांची नियुक्ती संभाजीनगरमध्ये पोलीस उपायुक्त म्हणून करण्यात आली. संभाजीनगरमध्ये काम करत असताना कावत हे पोलीस प्रशासनात नवनवीन केलेल्या प्रयोगांमुळे चांगलेच प्रसिद्ध झाले. त्यांनी नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी गुगल फॉर्म्स तयार केले, ज्यामुळे नागरिकांच्या समस्या थेटपणे I P S दर्जाच्या पोलिसांना मिळू शकत होत्या. navneet kanwat हे इंजिनिअरिंग करून पोलीस प्रशासनात आले, त्यामुळे तंत्रज्ञानाचा वापर पोलीस प्रशासनात त्यांना चांगला करता येतोय. संभाजीनगरचे पोलीस उपायुक्त असताना त्यांनी क्यू आर कोडचा केलेला वापर थेट लोकांच्या समस्या जाणून घेण्यासाठी केलेला होता. संभाजीनगरच्या स्थानिक पत्रकारांनी दिलेल्या माहितीनुसार संभाजीनगर हे जातीय दंगलींसाठी संवेदनशील क्षेत्र म्हणून ओळखलं जातं. विशेषतः निवडणुकीच्या काळामध्ये या दंगली मोठ्या प्रमाणात घडतात असा संभाजीनगरचा इतिहास आहे. या वर्षीच्या झालेल्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत संभाजीनगरमध्ये अशा स्वरूपाच्या दंगली मोठ्या प्रमाणात झाल्या नाहीत. यामागे navneet kanwat यांचं यश असल्याचं सांगण्यात येते. दंगली घडण्याची चिन्ह दिसताच कावत त्या क्षेत्रात त्वरितपणे जात होते आणि मग ती वेळ रात्रीची का असेना. स्थानिक पत्रकार सांगतात की दंगलग्रस्त क्षेत्रामध्ये कावत फक्त जात नव्हते, तर त्या क्षेत्रात जाऊन लाईव्ह व्हिडिओ करत होते, ज्यामुळे नागरिकांमध्ये सुरक्षिततेची भावना निर्माण झाली. कावत यांनी केलेल्या या वेगवेगळ्या प्रयोगांमुळे पोलीस प्रशासनात ते चांगलेच प्रसिद्ध झाल्याचं बोललं गेलं. थोडक्यात सांगायचं तर पोलीस प्रशासनात कावत यांनी केलेल्या सुधारणा आणि संभाजीनगरमधला ट्रॅक रेकॉर्ड पाहता त्यांना बीडची जबाबदारी दिल्याचं बोललं जातंय. पण विशेष गोष्ट म्हणजे पोलीस अधीक्षक म्हणून त्यांना मिळालेली ही पहिलीच पोस्टिंग आहे. पण संभाजीनगरमधला navneet kanwat यांचा ट्रॅक रेकॉर्ड चांगला असला तरी बीडमध्ये त्यांना मोठ्या प्रमाणात कायदा आणि सुव्यवस्थेचा सामना करावा लागणार आहे. कारण बीडच्या इतिहासात आतापर्यंत अनेक कर्तव्यदक्ष अधिकाऱ्यांची विकेट पडल्याचं बोललं जातं. बीडच्या कायदा सुव्यवस्थेबाबत माध्यमांनी जेव्हा कावत यांना प्रश्न विचारला तेव्हा त्यांनी असं सांगितलंय की सुरुवातीला मी बीड जिल्ह्याचा अभ्यास करणार आहे. मी हे सुनिश्चित करेल की बीडमध्ये लॉ अँड ऑर्डर मेंटेन राहिली पाहिजे. सध्या जो बीडमध्ये गुन्हा घडलाय त्याबाबत मी कायद्याप्रमाणे कठोर कारवाई करणार आहे. उरलेले जे आरोपी आहेत त्यांना आम्ही लवकरात लवकर अटक करणार आहोत. तसंच बीडचा बिहार झालाय का असा प्रश्न विचारल्यावर navneet kanwat यांनी मी या गोष्टीशी असहमत आहे.
बीड आणि बिहार हे दोन्ही आपल्या देशाचे भाग आहेत. इथं लॉ अँड ऑर्डर कशी मेंटेन करणार यावर सगळी परिस्थिती अवलंबून असते असं उत्तर दिलंय. मस्साजोग प्रकरणाचा आपण पूर्णपणे आढावा घेतलाय. बीडमध्ये नियुक्त झाल्यानंतर सर्व अधिकाऱ्यांच्या बैठका घेतल्या. लवकरच आपण मस्साजोगला भेट सुद्धा देणार आहोत असं कावत यांनी सांगितलंय. तसंच कोणीही राजकीय दबावाला बळी पडता कामा नये. चुकीचं काम केल्यास थेटपणे कडक कारवाई केली जाईल, त्यामुळे जिल्ह्यातल्या प्रत्येकाला सुरक्षित वाटलं पाहिजे असंच काम करा. अन्याय झाला तर थेटपणे गुन्हे दाखल करा. कुणाच्याही प्रेशरखाली खोटे गुन्हे दाखल करू नका. जिल्ह्यामध्ये एकही अवैध धंदा चालू देऊ नका. कायदा मोडणाऱ्यांवर कडक कारवाई करा. कोणत्याही नागरिकांकडनं पैसे घेतल्याचं मला चालणार नाही असे एक ना अनेक इशारे एस पी कावत यांनी पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना दिलेत. विशेष म्हणजे जिल्ह्यातल्या नागरिकांच्या सेवेसाठी एस पी स्वतः चोवीस तास हजर राहणार आहेत आणि तत्पर राहणार आहेत असं सुद्धा त्यांनी सांगितलंय. आता या संदर्भात बीडच्या स्थानिक पत्रकारांनी दिलेल्या माहितीनुसार मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनापासून बीडमधली सामाजिक परिस्थिती पूर्णपणे बिघडली आहे. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत जो काही जातीय तणाव घडून आला त्यामुळे जिल्ह्यामध्ये सामाजिक चित्र बदलल्याचं चित्र आहे. या उचलबांगडी केलेल्या अविनाश बारगळ यांना या परिस्थितीवरती कंट्रोल ठेवता आला नाही, त्यामुळेच त्यांना काढून टाकल्याचं बोललं जातंय. एकंदरीत बीडचा बिहार झाल्याची चर्चा होत असताना navneet kanwat यांच्या पुढचं पहिलं आव्हान असणार आहे ते संतोष देशमुखांच्या मारेकऱ्यांना शोधून काढणं. दुसरं आव्हान जातीय तेढ कमी करण्याचं असेल. यात navneet kanwat किती यशस्वी होतात हे येणारा काळच ठरवेल. तुम्हाला काय वाटतं, navneet kanwat बीडमधली परिस्थिती सुधारू शकतील का? बीडमध्ये त्यांच्या पुढे कुठली आव्हानं असतील? खरंच ते बीडचे सिंघम ठरतील का? याबद्दलची तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा आणि बोलभिडूच्या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.